सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी राजेश वानखडे, भीम ब्रिगेड संघटना संस्थापक अध्यक्ष. आपण या आपणा सर्वांना विनंती आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला एक गरिबाचं लेकरू लेकरू शेत शेतकऱ्याचं लेकरू आणि स्वाभिमानी निष्ठावान भीमसैनिक म्हणून या अमरावतीच्या बुद्धभूमीवर अमरावतीच्या बुद्धभूमीवर काम करत आहे आणि त्या अशा भूमिपुत्राला आपण सर्वांनी या आपण अशा मतदानाच्या माध्यमातून आपल्याला मदत करायची आहे. त्याचा उद्देश असा की ज्या खासदार आहेत नवनीत राणा यांनी पाच वर्षामध्ये अमरावती जिल्ह्याचा कोणताही विकास केला नाही, म्हणून हे रसायन बाहेर अमरावती जिल्ह्याच्या बाहेर काढायचं आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, सर्व धर्म जातीवादी सर जाती सर्व जाती धर्माच्या लोकांना, पंथांच्या लोकांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो का हे राणा दाम्पत्य आपल्या अमरावतीला लागलेली कीड आहे. हे रसायन लवकर बाहेर फेकल्याशिवाय चालणार नाही, नाही तर उद्या येणारी पिढी, आपल्या मुली, आपल्या सूनवायऱ्या, आपले लेकरं यांचं काही भविष्य राहणार नाही, शिक्षणात काही भविष्य राहणार नाही. म्हणून हात जोडून विनंती करतो का यावेळेस भूमिपुत्र भीमसैनिक आपला हा आपला भीमसैनिक भूमिपुत्र हा पंजाच्या चिन्हावर उभा आहे आणि पंजाच्या चिन्हावर ज्याप्रमाणे सर्वात पहिल्या पहिल्या नंबरच्या क्रमांकाच्या यादीमध्ये बळवंत दादा वानखडेचं नाव आलं, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ही अभिमानाची गोष्ट अशा प्रकारे आहे की त्यांना आपला आपला उमेदवार काही काही लोकांना चालत नाही, पण या उमेदवार आता वातावरण पलटलेलं आहे. बळवंत दादा वानखडे हे सर्व जाती धर्माच्या लोकांना चालत आहे आणि ताकदीनं आजच दीड ते दोन लाखाच्या लीडनं बळवंत दादा वानखडे समोर आहे. म्हणून मी माझ्या आपल्या आपल्या समाजाला सुद्धा विनंती करतो, मी माझ्या सर्व तमाम बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की आपल्या मतांचे विभाजन करायचे नाही. आपला सन्मान, आपला मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, आपले नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की जर तुम्हाला माझ्या घरातला कोणी माझ्या घरातल्या कोणत्या व्यक्तीचे विचार पडत नसेल तर तुमच्या जमिनीवरचा कार्यकर्ता उभा करा आणि त्याला मोठं करा, त्याला संसदेत पाठवा, म्हणजे आपल्या समाजाचं तो तिथे बाजू मांडेल. आणि या प्रकारे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्यावर चालत आहोत. आपला नेता फक्त एकच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण मान आंबेडकर घराण्याला, पण यावेळेस मतदान फक्त बळवंत वानखडेला, अशी मनापासून विनंती करतो. आणि विनंती हे विनंती अशी आहे, हे विनंती तुमचे पाया लागून करतो, फक्त बळवंत वानखडे यांना मतदान करा. तो कोणत्या पक्षावर उभा राहिला, काय राहिला हे सोडून द्या, फक्त आपल्याला आपला माणूस, गरिबाचं लेकरू, भीमसैनिक, भूमिपुत्र हा संसदमध्ये जाऊन आपली कशी डरकाळी फोडणार, भीमसैनिक कसा डरकणार हे आपल्याला पाहायचं आहे. म्हणून ताकदीनं सांगतो, सर्वांना विनंती करतो की कोणीही कुठं मताचं विभाजन करू नका. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण सर्वांना संधी देऊ, ताकदीने त्यांचं काम करू. पण मात्र यावेळेस लोकसभेला माझी विनंती आहे माझ्या आईंना, माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, माझ्या वडीलधाऱ्या सर्व माणसांना की फक्त एक वेळेस अखेरीचं वर्ष आहे आपल्याजवळ आरक्षणाचं, ते आरक्षणाचं आपण फलित करू. संधी आली आहे, संधीचं सोनं करा ही विनंती करतो. आणि बळवंत दादा वानखडे यांना भरभरून मत द्या. सव्वीस तारखेला सकाळी सहा वाजतापासून आपलं मतदान कशा ताकदीनं मोठं होईल, अकरा साडे अकरा पर्यंत आपलं अडीच लाख मतदान हे बळवंत वानखडेला पडलं पाहिजे अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे सर्व जाती धर्माचे लोक भिडलेले आहेत, त्याचप्रमाणे आपण मागं राहू नये. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.